You're watching Ahmednagar City Channel.
अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उम्मीद सोशल फाउंडेशनच्या वतीने शेवगाव शहरातील अनेक शाळेतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि शाळेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि शहरातील अनेक ठिकाणी स्वातंत्र्य दिन निमित्त कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. M R U Urdu High School and Junior College Shevgaon येथे बारावी ते दहावीतील विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे बारावी प्रथम क्रमांक कुमारी उजमा मुस्तफा खान पठाण आणि दहावीतील प्रथम क्रमांक कुमारी शेख नाझमीन मुसा, द्वितीय क्रमांक कुमारी सय्यद मदिहा आसिफ, तृतीय क्रमांक कुमारी शेख नाझमीन हबीब या मुलींना गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित M R U Urdu High School and Junior कॉलेजचे प्राचार्य हाजी मुल्ला मुख्तार sir, Shakeel sir, Pathan sir, Zubair sir आणि इतर शिक्षक वर्ग आणि गावातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग आणि उम्मीद सोशल फाउंडेशन शेवगावचे संस्थापक अध्यक्ष वसीमभाई मुजावर, शफीकभाई पिंजारी, अल्ताफ पठाण, अस्लम शेख, बबलू तांबोली, आरेज पठाण, शहनाज कुरेशी, जब्बार इनामदार, एजाज शेख, रिजवान मुजावर, अखिल शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.